क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 193व्या जयंतीनिमित्त खानवडी ग्रामस्थांच्या वतीने शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, वैद्यकीय, खेळ या क्षेत्रामध्ये ज्या रणांगिणींनी असामान्य कर्तृत्व निर्माण केले त्यांचा पुरस्कार सोहळा आज क्रांतिकारक महात्मा फुले यांच्या जन्मस्थळी म्हणजे खानवडी या गावामध्ये पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संग्राम गायकवाड, आयकर आयुक्त पुणे, सुनील फुलारी IPS विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र, राकेश बावेजा senior vice president Fiat company private limited यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच पाहुणे म्हणून रमेश चव्हाण मुख्य कार्यकारी अधिकारी पुणे जिल्हा परिषद, श्रीमती निकिता साहू IPS समावेशक दौंड SRPF विभागीय अधिकारी तानाजी बर्डे साहेब, सासवड पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक संतोष जाधव, सहाय्यक निरीक्षक विनोद महांगडे, बाजीराव ढेकळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी समाजातील विविध क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या विशेष महिला रणांगणींचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. डॉक्टर आरती किनीकर, फिरोज मुकादम प्रशासकीय सेवा, सुनीता सोनावळे सामाजिक क्षेत्र, शीतल पवार पत्रकारिता या रणांगिणींनी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी गटविकास अधिकारी डॉक्टर अमिता पवार, प्राचार्य सय्यद सर, बहुजन हक्क परिषदेचे अध्यक्ष सुनील धिवार, पत्रकार संतोष डुबल, सरपंच स्वप्नाली किरण होले, नवनाथ होले, राजेंद्र गिरमे, माजी नगरसेवक सासवड नगरपालिका डॉक्टर संदीप होले, रवींद्र फुले, अमोल जगताप, रवींद्र होले, दत्तात्रय होले, किरण होले, राहुल राऊत, सोनाली राजेंद्र गिरमे, राजेंद्र होले, रमेश होले, संदीप होले, शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच खानवडी गावातील नागरिक उपस्थित होते.
कालपर्यंत मला ताप होता, सर्दी आणि जे काही व्हायरल लक्षण आहेत, मॅडमनी संशोधन केलेलं आहे. हा कोणता विषाणू आलेला महाराष्ट्रात असं सांगतायत सध्या आणि तो चिवट आहे असे सांगतायत. लवकर तुमच्या शुभेच्छांमुळे. तर माझी कालपर्यंत परिस्थिती अशी की मी येणार की, त्यामुळे आयोजकांना सांगितलं नाईलाज आहे माझा, कारण अशा ठिकाणी यायची आणि स्फूर्ती घ्यायची माझी मनापासून इच्छा होती. आणि त्यामुळे जेव्हा मला मिस्टर होले आणि त्यांनी ॲडव्होकेट दिंडोकर यांनी विचारलं तेव्हा मी लगेच हो म्हटलं. नंतर काल संध्याकाळी पुन्हा माननीय मुख्यमंत्री साहेबांचा दौरा आला. आता आमच्या खात्यात असं काम करताना असे आकस्मिक प्रसंग खूप येतात.
आता माननीय मुख्यमंत्री साहेबांचा दौरा आला, आजचा दिवस जो आहे क्रांती सूर्य आणि क्रांतीज्योती फुले दाम्पत्यांसाठीच आजचा दिवस आहे. आणि साताऱ्याला नायगाव आहे, तेही तुम्हाला माहित असेल. विद्यार्थ्यांना माहित आहे का नायगावला काय आहे? ज्यांना माहित नाही त्यांनी हात वर करा. <laughs> आज आपण इथे जमलेलो आहे सावित्रीबाई फुलेंना अभिवादन करायला आणि त्यांचं गाव नायगाव आहे, बरोबर आहे का? हा, तर नायगावला कार्यक्रम आहे आज मोठा शासकीय कार्यक्रम. मुख्यमंत्री महोदय आणि मंत्रिमंडळातले इतर सहकारी तिथे आलेले आहेत आणि असंच स्फूर्तीस्थान नायगाव आहे. तर माझी विनंती आहे विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना, शिक्षकांना, जसं आपलं खानवडी गाव आहे आणि इथून स्फूर्ती आहे, तसंच नायगाव सुद्धा आहे. आणि तिथे शासनाने वाडा जतन केलेला, आपल्या इथे आपण फक्त एक दरवाजा मिळू शकलो इथे जतन केलेला आहे, पण तिथे वाड्याला जतन केलेलं आहे आणि एक म्युझियम तयार केलेला आहे. तिथूनही आपण स्फूर्ती नक्की घेऊ शकतो. आणि माझ्या योगायोगात बहुतेक भाग्यातच होते दोन्ही गावं. मी मागच्या वर्षी नायगावला होतो 3 तारखेला, तर तिथे त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात मी सहभागी झालो होतो आणि तिथूनही स्फूर्ती मला मिळाली होती. आणि आज मग मी नक्की केलं की थोडं जरी अस्वस्थ असेल तरी मी इथे येईल आणि इथे दर्शन घेईल या ठिकाणाचे आणि या पवित्र भूमीचे. त्यामुळे मी आयोजकांचा अत्यंत ऋणी आहे की आपण मला इथं बोलावलं आणि इथे येऊन मला दोन शब्द बोलता आले. मंचावर उपस्थित जे मान्यवर आहेत, प्रामुख्याने आपण बघा ज्यांचे आपण चौघींचे सत्कार केलेले आहेत, तर इथे डॉक्टर आरती किनीकर आहेत, श्रीमती फरोज मुकादम आहेत, श्रीमती सरिता सोनावळे आणि श्रीमती शीतल पवार. म्हणजे प्रशासन आहे, आरोग्य सेवा आहे, प्रशासकीय सेवा आहे आणि सामाजिक सेवा आहे. चारही सेवांमधला संगम इथे आपल्याला मंचावर दिसेल. आणि इथे जे विद्यार्थी आहेत जे आपसात गप्पा मारतायत मागे बसून, मुली नाही मारत आहेत, मुलं मारत आहेत, या लक्षात घ्या. नाही शिक्षक दाटू नका त्यांना, काय होणार नाही. मी बघेल, नजर ठेवतोय, नाही तर माझे लोक येऊ शकतात मागे दोन बसायला मंचावर. पण तरी मी प्रेमाने समजूत घालणाऱ्यांपैकी आहे, त्याच्यामुळे मी तसाही प्रयोग करतो. आणि असा मोबाईल फोन इथे हे कौतुकाची गोष्ट आहे, कारण 2-3 तास अशा कार्यक्रमात बसविणे हे खरोखर आजकालच्या विद्यार्थ्यांसाठी अवघड बाब आहे. पण तोही मोबाईल फोन सोडून घरी आईबाबाचे मुलं ऐकत नाहीत. सध्या मोबाईल फोन किती सोड म्हटलं तरी त्याच्यावर भांडणं झालेले आहेत. तर सत्कारार्थींबद्दल त्यांनी आपल्या अनुभवाचे बोल इथे सांगितलंय, कुठेही प्रसिद्धीचा गाजावाजा नाही आणि त्यांनी आपलं काम अगदी कोणाला कळो किंवा न कळो किंवा त्यांचा गौरव होणार ही सुद्धा त्यांना अपेक्षा नाही. इतक्या चांगल्या पद्धतीने त्यांनी स्वतः कष्ट घेऊन काम केलेलं आहे समाजासाठी. ती स्फूर्ती तुम्हाला सगळ्यांना मिळो. फुले दाम्पत्याबद्दल तर मी काय बोलावं, कारण त्यांनी ज्या काळात हाल अपेष्टा सहन करून शिक्षणाची गंगोत्री सगळ्यांसाठी उघडून दिली आणि त्यामुळे आज आपण सगळे शिक्षण घेत आहोत, समाजात वेगळ्या पदांवर कार्य करीत आहोत. मंचावर उपस्थित माझ्यासोबत विनीता होत्या. विनीता मध्य प्रदेशातून आहेत, पण त्यांनी ज्या प्रकारे मराठीतून आपले विचार मांडले ते नक्कीच तुमच्या मनापर्यंत पोहोचले असतील. त्यामुळे ते शिकल्या मराठी. खरं म्हणजे नागपूरला त्यांनी काम केलं. नागपूरला व्यवहारात मराठी बोलत नाही, हिंदी जास्ती बोलतात, पण तरी त्यांनी मराठी शिकले. आणि ते म्हणतात की दौंड, जिथे पुणे जिल्हा मराठीचं माहेरघर आहे, दौंडला लोक त्यांच्याशी हिंदीत जास्ती बोलतात. त्याच्यामुळे आपल्याला वाटतंय की नाव बाहेरचं आहे तर आपण त्यांच्या भाषेत बोलण्याचा प्रयत्न करतो, पण तुम्ही मराठीत बोला, त्यांना कळतं. आणि असं बऱ्याच जणांच्या बाबतीत होतं. त्यामुळे त्यांनी त्यांचे विचार मांडले. त्यांनी लहानपणापासून जी जिद्द घेतली ती त्यांनी कशी प्रत्यक्षात आणली हे मुलींनी ऐकण्यालायक होतं. आणि तशी जिद्द तुम्ही घ्या. म्हणजे हिरोईन आणि ॲक्ट्रेस बनण्यापेक्षा किंवा मॉडेल बनण्यापेक्षा अशी उदाहरणं आहेत बरेचसे, ते सत्यात उतरतात. मी हे नाही म्हणत की ॲक्टर हिरोईन बनणे वाईट आहे, परंतु ज्याच्या मागे प्रचंड मेहनत आहे ते कोणतेही क्षेत्र चांगलं आहे. हिरोईन आणि ॲक्टर आणि खेळाडू व्हायसाठी खूप मेहनत लागते. तुम्ही बघितलं असाल, सिंधूनी जेव्हा मेडल घेतलं तर तिने मागचं वर्षभर सकाळी 3 वाजता त्यांनी त्यांचे अनुभव आता पुढे सांगतील ते, पण ते आज वेळ काढून आलेले आहेत. मला वाटतं आज वर्किंग डे आहे. हा, वर्किंग डेला आम्ही दोघे बुट्टी मारून आलेलो आहोत. विद्यार्थ्यांसमोर सांगत आहे. तर त्यांनी अभ्यास केला त्यांच्या काळात, आज ते अतिशय वरिष्ठ पदावर आहेत भारतीय नागरिक सेवेच्या. तर सगळ्यांचे अनुभव आहेत. आता आपल्या फियाटच्या बावेजा साहेबांनी सांगितलं, ते म्हटलं की मी हिंदीत सांगितलं, पण हिंदीत भाषा कोणती असो, भावना कळायला भाषा लागत नाही. खरं म्हणजे त्यांचं कार्य बोलतंय. आणि त्यांनी ज्या प्रकारे शाळा, शिक्षण, प्राथमिक सुविधा, वॉशरूम हे करण्यामागे प्रयत्न केलेले आहेत. मी तर तेच आश्चर्यात होतो की त्यांनी इथे कसं केलं फक्त, पण ते सांगतायत की तिकडे केलेलं आहे. जवळपास 80-90 ग्रामपंचायतीच्या गावांमध्ये काम केलेलं आहे. म्हणजे त्यांना तळमळ आहे म्हणून ते काम करतायत. कॉम्प्युटर मॅडम आहे, तुमची जिद्द वाखाणण्याजोगी आहे. त्यामुळे आपण सांगितलं आपलं वय कमी आहे, आपण जाणून दिलं की आम्ही सगळे वयस्कर आहोत. म्हणजे याला भाषा चातुर्य म्हणतात, हे लक्षात घ्या. भरपूर आहे, म्हणूनच त्या पत्रकारितेमध्ये आहे. त्यामुळे तेच हसतायत मी न बोलता, चांगलं आहे. त्यामुळे मूर्ती छोटी कीर्ती मोठी अशी प्रकार असतात आणि त्या अनुषंगाने आपण सगळ्यांनी काम करावं. मला वाटतं तुम्ही सांगितलं 3 ठिकाणी पायरी चढू नये म्हणून, कोर्ट, दवाखाना आणि पोलीस स्टेशन. पण आजकाल पोलीस स्टेशनचे लोक आनंदाने पायरी चढतात. बघा, आता दुःखाचं काम असेल लोक हॉस्पिटलला जातात, कोर्टात असेल तर तिथे खर्चाचं काम असतं, कटकटीचं असतं, तिथे जातात. पोलीस स्टेशनमध्ये दुःख आणि खर्च दोन्ही असतात असं लोक मानतात. खर्च यायला नको, निशुल्क आहे, फक्त जाण्याला खर्च यायला पाहिजे तुम्हाला नागरिकांना. तर आम्ही तो प्रयत्न सध्या करतोय की दुःखही नको, काही नको. आपण बालकांसाठी आनंददायी कक्ष उघडले होते, महिलांसाठी वेगळे कक्ष आहेत आपले. त्यामुळे पोलीस स्टेशनला वाईट अनुभव येऊ नये असं आम्हाला वाटतं आणि येत असेल तर कृपया आम्हाला कळवा, हेच मी आपल्याला इथे सांगू इच्छितो. आणि आज मला आपण इथे बोलावलं, या पवित्र गावी येता आलं आणि इथे येऊन मला दर्शन घेता आले क्रांती सूर्य आणि क्रांती ज्योतीचे, त्याबद्दल मला अत्यंत आनंद आहे. एकच वाक्य आहे महात्मा फुलेंचं, विद्येविना नीती गेली, नीतीविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खसले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. तर आपल्या इथे शिक्षक बसलेले आहेत, कृपया विद्यार्थ्यांना चांगलं शिकवा, वाचायला शिकवा. वाचन कमी झालेलं आहे ही खरी गोष्ट आहे. लोकांना वाटतं की व्हॉट्सअपवर जे वाचन येत आहे, जे चित्र येत आहे, जे मेसेज येत आहे तेच विज्ञान आहे, ज्ञान आहे, परंतु तसं नाही. ज्ञानाची गंगा अफाट आहे. पुस्तकांचं वाचनाची जरा सवय लावा. तर तुम्हाला जे व्यासपीठावर आज आम्ही बसलेलो दिसतो, आमच्या जागी उद्या तुमच्यापैकी तुमच्या गावातले लोक राहतील अशी मला मुलं राहतील अशी आशा आहे. पालकांनी त्या दृष्टीने प्रयत्न करावे. मुलामुलींनी आईवडिलांचं थोडंफार ऐकावं, खूप नाही ऐकावं पण थोडंफार तरी ऐकावं. समाजात खूप विचित्र घटना घडतायत आणि आम्हालाही विचार पडतो की कुटुंबात अशा घटना का घडतायत, इतक्या घटना. म्हणजे उदाहरण म्हणून सांगतो, एक मिनिट घेतो गायकवाड सर. हा, तर खुनाच्या घटना आता म्हणजे आम्ही खुना जेव्हा आकडेवारी अनालिसिस करतो गुन्हे का घडतायत मागच्या वर्षभरात, तर आता खुनाच्या घटना हे सगळ्यात क्रूर घटना मानल्या जातात. सगळ्यात जास्ती दंड आणि शिक्षा खुनासाठी आहे. एक माणूस दुसऱ्याला मारतो, तर खुनाच्या घटनांमध्ये वाढ कुटुंबातल्या खुनांमुळे जास्ती होत आहे, हे आम्हाला चित्र दिसत आहे. भाऊ भावाला मारतोय, बायको पतीला मारते, पती पत्नीला मारतोय. परवा मर्डर झाला, 84 वर्षाच्या नवऱ्यानी 82 वर्षाच्या त्याच्या बायकोला मारलंय या वयात का इतके वर्ष सोबत राहिल्यावर. मुलांनी बापाला मारलंय, मुलांनी आईला मारलंय.
मी असे कुटुंबातले जे घटना घडतात प्रयत्न करतो, पण अजून पूर्ण उत्तर सापडलेलं नाही. पण मला वाटतं गावांमध्ये परिस्थिती म्हणजे शहरात व्हायचे, पण आता ग्रामीण भागातही आम्हाला दिसत आहेत. म्हणजे सांगली, कोल्हापूर, सांगतोय जात आहेत, दुसऱ्या लोकांना आणून देऊन पत्ता करत आहे, दुसऱ्यांना आणून विजा करताय, प्रॉपर्टीवरून बहीण भाव मारत आहे, भाऊ बहिणीला, म्हणजे विदिन the family इतके क्रूर घटना का होत आहेत याचा आम्ही सध्या विचार करतोय. फक्त मी तुम्हाला शेअर करतोय आणि त्याच्यामुळे काही गंभीर गुन्हे आम्हाला वाढलेले दिसत आहेत, जे आम्ही समाजात थांबवायचा प्रयत्न करतोय. पण हे बाहेरच्या घटनेमध्ये थांबवत होतो, पण कुटुंबात कसं शिरून थांबवायचं अजून आम्हालाही त्याचं सूत्र सापडलेलं नाही. तर हा एक विचार मी आपल्या पुढे मांडला. मला इथं बोलवलंय, आता आज बोलायचं नव्हतं पण तरी मी बोललोय, थोडंफार जास्ती बोललोय. धन्यवाद. जय हिंद.